नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सावनी फोन लावत असते प्रचंड हर्षदला, त्याला उशीर झालेला असतो. तेवढ्यात हर्षद तिथे पोचतो आणि हर्षवर्धन म्हणू लागतो की काय ग, काय झालं? तर तेव्हा ती म्हणते काय आहे, किती उशीर? तर लगेचच तो म्हणतो ठीक आहे, पण आदित्य कुठं आहे? आणि आदित्य आजूबाजूला कुठेच दिसत नाही म्हणून ते दोघं शोधू लागतात आणि एका व्यक्तीच्या पाठमोरा आदित्य उभा असतो. त्यामुळे आता अचानक तो व्यक्ती पुढे सरकल्यामुळे आदित्य हर्षवर्धन आणि सावनी या दोघांनाही दिसतो. त्यानंतर ते दोघेही आदित्यकडे जातात आणि तेवढ्याच समोरनं मुक्ता आणि सागर सुद्धा येतात. इकडे मात्र सागरला बघताच आता सावनीचा राग अनावर होतो, परंतु आता ती आदित्य समोर दाखवत नाही. इकडे इंद्रा मनाशी म्हणते ही बया कधी माझ्या लेकराच्या आयुष्यातनं जाणार आहे काय माहिती, आणि मनातल्या मनात सावनीला शिव्या श्राप देत असते. दुसरीकडे मुक्ता मात्र आदित्यला तू कसा आहेस असं विचारते, तेव्हा आदित्य म्हणतो मी ठीक आहे मुक्ता आंटी. दुसरीकडे आता लगेचच सावनी म्हणू लागते, सागर तू असं का वागतो आहे? आता सईची कस्टडी तर तुला मिळाली आहे ना, निदान माझ्या आदित्यला तरी माझ्याजवळ राहू दे. आणि आता इकडे सागरला राग येत असतो, परंतु तो काहीच रिॲक्ट होत नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता जज साहेब आदित्यला विचारतात की तुला कोणाजवळ राहायचं आहे? तेव्हा मात्र आता आदित्यला सगळं काही सावनीने शिकवलेलं असतं, त्यामुळे आता ती त्याच्याकडे बघू लागते. तर इकडे आदित्य मनाशी विचार करतो, मला तर खरं पप्पांकडे राहायचं आहे, पण मी नसताना मम्माला काही झालं तर तिची काळजी कोण घेणार, म्हणून मला मम्माकडेच राहायला हवं असा मात्र तो विचार करतो. त्यामुळे आता तो जज साहेबांना उत्तर देतो की मला, आणि आता येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला कळणार आहे की आदित्य अशी काय अट ठेवणार आहे की तो सागर आणि सावनी या दोघांसोबत राहायला भाग पाडणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.